आई बोलून घे ना त्याच्या संग, काय म्हणते तर ते. माया तर काही ऐकून नाही राहिले, नको जाऊन नको जाऊ. तू जाय बरं, तू बोल. बरं मी बोललो काय, माय ऐकन काय? ऐकते ना, काहून नाही ऐकत? तू ऐकते, जाऊन तर बोल तू. हा जाय विचारून घे. बरं ठीक आहे बा, जाऊन बोलतो मी. हे जांभूळ गिंबूळ तर लय घेऊन आले बुवा आमच्यासाठी. हो तसेच आणतेत ना ते, खाणं नाही होत तेवढं आणून टाकते. जाय मग पहिले बोलून घे, मग खाजो जांभूळ. हो हो बोलतो ना बोलतो, हा बोलतो बुवा संग. मी बी वाटच पाहून राहिली होती, कधी येते बुवा कधी येते बुवा. बोलतो. कुठं बसले आता, हॉलमध्ये आहे का टी व्ही पाहून राहिले? बाहेर बसले आहे तिकडे लेकरायले घेऊन. हा हो काय, आल्याबरोबर लेकरायलेच पाहते नाही? आले का लेकराले पाहिन, जाईन तर लेकराले पाहिन, बरोबर पाहिजे. हा लय पाहत राहते लेकरायले. हो ना लयच पाहते, जसं काही यायलाच लेकर आहे, बाकीच्या यायला लेकरच नाही आहे. हव तसं नको म्हणू, काळजी घेते, चांगली गोष्ट आहे ना. हा लेकरायले पाहते तर लेकरं पाहत राहीन तर तुझे काम होते. हा लेकराले पावाचं टेन्शन नाही ना. पाय बरं आले नाही आले तर ड्रेस चेंज केला आणि बसले लेकराले घेऊन. हो ते सवय चांगली आहे पण यायची पहिलेपासूनच. परी बी लहान होती तर फक्त ड्युटीवर जायते तेव्हा मला पाहा लागते, नाही तर घरी राहते तर मस्त खेळवते तिले परीले. नाही तर काय मग लेकराले मोठ्या लाडानं वागवते बाई, लय लाडानं वागवते बुवा. बरं ठीक आहे, मी जातो आणि बोलतो. हो बुवा आता स्वयंपाकाचं काय बनवा लागते?
अं, पहा ना मामीजी, तुमच्या मतानं बनवून घ्या, नाही तर रिंकूला विचारा, रिंकू सांगते.
बरं रिंकूले विचारून घेतो मी काय म्हणते ते तर, आणि बनवतो मग. काय म्हणते परी?
अं, काही नाही, नानीच्या गावाला जावाच आहे म्हणते.
<laughs> हा काय ते तर वाटच पाहून राहिली, कधी जातो मी नानीच्या गावाले, कधी जातो मी नानीच्या गावाले.
हो तर आता गोष्टी चालू होत्या, पप्पा मी मम्मी सोबत जातो नानीच्या गावाले, मस्त तिथं गण्या दादा संग खेलन, लक्ष्मी संग खेलन म्हणते.
हो आठवण येते ना, गण्याला आठवण येते परीची. परी नाही आली आजी, परी नाही आली आजी. फोन आला होता आज त्याचा, विचार आहे परीले.
अं, कधी चालल्या मग तुम्ही गावाले?
उद्या म्हणत होते मी, उद्या चालली जातो बा, आणि मग बारशा वर्षाची तयारी करा लागन तिकडेच. तर काय म्हणता तुम्ही, बारसं इथं करायचं आहे का गावाले करायचं आहे?
अं, पहा ना तुमच्या मतानं, तुम्ही काय म्हणता? गावाले म्हणून राहिल्या तर गावालेच करू मग.
हो तेच म्हटलं विचारून घ्याव तुम्हाला. सकाळी म्हणत होते का परीचे पप्पा नाही म्हणते म्हणे, इथंच बारसं करू, इथंच राहायचो, गावाले नको जाऊ, त्याच्यानं विचारून राहिले.
अं, चालले जाजा ना गावालेच चालले जाजा. रिंकू म्हणत होती आईले म्हणे वावरात कामं गिमं राहते तर नाही जमत म्हणे आईचं राहणं इथं, तर मीच जातो म्हणे तिकडे.
हो नाही जमत ना इथं राहणं. आता बारशाले जास्त दिवस नाही आहे, दोन तीन दिवसानं बारसं करावं लागते, बारा दिवस होऊनच जाते.
हो तर उद्या चालले जा आणि परवाच्या दिवशी खरेदी कर जा आणि मग बारसं करून घेऊ. मी येतो मग बारशाच्या दिवशी, आता ऑफिसमधून सुट्ट्याही नाही भेटणार मले.
अं, बरं ठीक आहे ना, उद्या मग आम्ही चाललो जातो रिंकूले घेऊन. तुम्ही ये जा मग बारशाच्या दिवशी, आणि सांगतोच मग तुम्हाला बारसं कोणत्या दिवशी करायचं आहे तर. आणि तुम्ही ते काम करून घे जा ना मग, अं, नाव राशी पाहून घे जा आणि सांगून दे जा आम्हाला काय नाव ठेवायचं आहे काय नाही, तेवढं काम राहिलं ना करायचं.
अं, बरं ठीक आहे ना मामीजी, संध्याकाळी मी ऑफिसमधून येता येता अं, चाललो जाईन ब्राह्मणाजवळ आणि पाहून घेईन.
हो तेच म्हटलं, पाहून घे जा आणि सांग जा. राहिली असती इथं, नाही तर तुम्ही म्हणान का मामीजी राहत नाही राहत नाही. अं, काही नाराजी तर नाही आहे ना बुवा?
नाही नाही, कायचीच नाराजी नाही आहे. आता मी समजू शकतो तिकडे वावराचे कामधंदे चालू आहे, अं, तर त्याच्यानं नाही जमत. आता जमतेम पेरणी झाली, अजून खात आहे, निंदन आहे, बाया पायनं आहे, बाया सांगणं आहे, मजुराईले वावरात नेणं आहे, कामच कामं आहे. आणि अशा कामात इथं राहन तर तिकडे वाका होते.
हो त्याच्यानं, नाही तर उन्हाळ्यात जर डिलिव्हरी झाली असती हिची तर थांबाले काय, मी दोनच महिने थांबले असती मस्त, मग टेन्शनच नाही होतं ना. आणि नाही का धंदे, उन्हाळ्यात अं, खालीच राहतो मी.
हो ते तर आहेच. तर आज तुम्ही सामान वामान पॅक करून ठेवून द्या आणि उद्या चालले जा मग सकाळच्या गाडीनं. मग आणखी उद्या लवकर जान तर घरचे कामं होते, आणखी काही करायचे असेल तर.
हो लवकर जाईन तर तिकडे निमंत्रण गी द्यावं लागेल ना मग बारशाचं, निमंत्रण देणं आहे, खरेदी करणं आहे, कामच कामं आहे मग.
आणि पैसे पैसे सांग जा किती काय लागन तर.
नाही नाही पैसे गिसे राहू द्या, आता कायले पैसे देता. हा बारसं आम्हीच करतो आमच्या पैशानं. तुम्हाला म्हटलं डिलिव्हरीच्या वेळेस घ्या पैसे घ्या पैसे, पैसे घेऊन चालते मी. सात आठ हजार होते माझ्याजवळ, तुम्हीच नाही म्हणत होते.
हो आता पहिल्या पोरीच्या वेळेस बी तुम्हीच लावले, त्याच्यानं नाही घेतले मग ह्या वेळेस.
हो तर राहू द्या आता, माया नातू नाही आहे काय तो? हा माया नातू आहे ना, तर बारसं आमच्या ऐकून करतो आम्ही. नाही तर मग तुमच्याजवळून पैसे घेईन तर रिंकूचे बाबा बोलन कायले घेतले म्हणून बुवाजवळून पैसे.
बरं ठीक आहे तुमच्या मतानं, अं, पण तरी सांग जा जर कमी गिमी पडले तर.
अं, हो कमी पडले तर सांगतो, पण कमी पडणारच नाही ना, घरच्या घरी बारसं करू धुमधडाक्यात, जास्त लोकाले कायले सांगायचं, गावातल्या गावात.
हो गावातल्या गावात.
नाही तर काय मग आपल्याला तरी हॉल बुक करणं आहे, न शंभर पाहुणे सांगणं आहे, न पत्रिका छापणं आहे, नाही का? गावातल्या गावात साधं सुद्धा करून घ्यायचं. परी आता उद्या जा लागते आपल्याला गावाले. हो नानी.
मामीजी काही सामान सुमान आणा लागते का उद्यासाठी? काही लागत असेल तर सांगून द्या, आता दुकानं चालूच राहते, अं, घेऊन येतो मी दुकानातून, पटकन जातो न घेऊन येतो.
अं, नाही नाही सामान सुमान काही आणा नाही लागत.
बर.
आई काय म्हणते? हम्म जावं लागते आपल्याला उद्या आता गावाले, जा म्हणते ना. खरंच काय हो, खरंच? हो ना, माया मनाच्याच पहिले म्हटलं बुवानं उद्या जाता तर जा म्हणते गावाले. मी म्हणत होती ना की थोडेसे फुगते आणि मग माया बरोबर ऐकते, तर सकाळी फुगले होते ना, आता बरोबर विचार केला असेल ना दिवसभर, रिंकू काय काय म्हणते काय काय नाही काय काय बोलली, दिवसभर विचार केला असेल त्यानं ना, म्हणत असेल का बरोबर आहे मामीजीचं, इथं थांबणं नाही परवडत मामीजीले. हो तर आता म्हणते आज पॅकिंग वॅकिंग करून घ्या म्हणते संध्याकाळी, आणि उद्या सकाळी लवकर चालले जा म्हणते, मग तिकडे निमंत्रण द्या लागन, मग अजून खरेदी वरेदी हा टाईम लागते ना. हो तर चाललं जाऊ मग उद्या. बरं मी स्वयंपाक बनवतो, तर काय बनवू बाई मग आता सांगून दे. बुवाले विचारलं तर बुवा म्हणते रिंकूले विचारा.
बनव ना वरण भात भेंडी बनव, नाही तर मग गुमचवड्याच्या शेंगा बनव. बरं शेंगा बनवून घेतो मग, भेंडी गिंडी सकाळी पाहू. बरं बनव मग. हो वरण बनवलं तर तुला होऊन जाते मग. हो मग काहून तुम्ही तर नाही म्हणत होते ना सकाळी?
हो म्हणत होतो मी नको जाऊ, पण एवढाही हे नाही आहे मी कठोर मनाचा. हो नाही म्हणत होतो मी. मी म्हटलं दोन्ही लेकराला घेऊन चालली जाशील तो तर मला गमणार नाही बा, त्याच्यानं नाही म्हणत होतो. पण अजून विचार केला मामीजी इकडे राहीन तर एक तर आल्या मामीजी आपल्यासाठी आणि आपल्या यानं कायले नुकसान करा.
नाही तर काय मग, तेवढं तर समजायला पाहिजे तुम्हाला. आपल्या घरी आपलं करायला आल्या आई, हा तर त्याचं तर ऐकायला पाहिजे ना. आपल्या घरी येते आणि आपण त्याला म्हणतो नाही जाऊ नका इथंच राहा, तर त्याच्या मतानं थोडी म्हणजे त्याच्या मतानं चाला लागन ना.
हो तेच म्हणत होती आता बुवा म्हणे उन्हाळ्यात जर डिलिव्हरी झाली असती म्हणे तर मी एक महिना काय दोन महिने राहिली असती म्हणे, पण आता वावराचे कामं गिम आहे म्हणे, पेरणी करता करता आल्या मामीजी, माहीत आहे मले पेरणीचा दिवस होता, पेरणी वेरणी सोडसाड करून आपल्यासाठी धावत आल्या.
नाही तर काय मग, आता नाही थांबणं जमत त्याच्यानं होय, नाही तर आई थांबली नसती काय थांबतेच ते, तरी आल्या ना चला बा रिंकूची डिलेवारी आहे, हा आल्या धावत. अन तुमची बहीण ना तुमची वहिनी हा डिलेवारी झाली का नाही विचार नाही पूस नाही, नाही फोन आला माहीत असून बी. हा कोणत्या दिवशी आल्या त्या दवाखान्यात? सुट्टीच्या दिवशी, तिसऱ्या दिवशी इच्छा इथं असून हा दवाखान्यात याले लागतेच किती टाईम, हा एक घंटा. अन मग आईले फोनच लावला तुम्ही फक्त का डिलेवारीचा वेळ झाला, इले दवाखान्यात भरती केलाय या तुम्ही लवकर, तर वावरात पेरणी वेरणी राहू दिली पण पहिले धावत आले.
हो म्हणूनच विचार केला, म्हटलं आपल्या कामासाठी आल्या मामीजी आणि त्याचं नुकसान नाही करावं बा, तर पाठवून देतो म्हटलं तुले. अं, जाय मग उद्या चालली जाय लेकरायला घेऊन, आणि तू मेस वेस काय म्हणत होती तर लावून घेईन मी.
हो तास फोन लावजा ना मग, आता टाईम आहे, उद्या तर आम्ही चाललो जाईन. सकाळीचा स्वयंपाक बनवून जाईन आम्ही, संध्याकाळपासून मग डबा घेऊन घे जा तुम्ही.
हो तर आता काही बोलत नाही, उद्या ऑफिसमध्ये जाईन तर उद्या बोलणं होऊन जाते. आता नाही थोडी मनाचा राहिला, माझा मित्रच होय ना.
हो ते तर आहे तुमच्या मतानं, तुम्हाला जसं पटते तसं. आता बोलणं काय ना उद्या बोलणं काय एकच आहे, तर ऑफिसमध्ये बोलून घे जा मग.
हो तेच म्हटलं, मोबाईलवर बोलल्यापेक्षा ऑफिसमध्येच भेटून घेईन आणि बोलून घेईन.
बरं
आणि कपडे वपडे जास्त वाजता घेऊन जाजो, पावसाळ्याचे दिवस चालू आहे, हा वाढत नाही कपडे.
घेऊन जाईन. हा नाही वाढणार कपडे तर लक्ष्मीचे कपडे घालून देईन मी परीले. हा काय कपडे न कपडे करता बा तुम्ही, वाळवन ना कपडे, वाळत नाही का? एखाद्या दिवशी उघाड राहते, एखाद्या दिवशी झडी लावून राहते, हा वाळून जाते. कपड्याचं बी टेन्शन नका घेऊ.
बरं पाय तू या मतानं मग, पण स्वेटर की घेऊन जाजो, थंडी वंडी लागते तर.
हो घेऊन जातो मी. करू मग पॅकिंग?
हो कर ना, आठवणी आठवणीनं कर, आणि मोबाईलचं चार्जर ब्रश हे ते ठेवून दे बॅगेत.
हो ठेवतो ठेवतो. सकाळी चार्जर लागेल ना मोबाईल चार्जिंग करायला आणि ब्रश करायला, तर सकाळी ठेवन मी, आता फक्त कपडे वपडे ठेवतो.
बरं.
अमाय खालीच बसली काय व? हा खाली नको बसत जाऊ ना, चटई काऊन नाही टाकले? हां पॅकिंग करायचं आहे मला, त्याच्यानं अशीच बसली मी खाली. पॅकिंग करायचं आहे तर टाईम आहे ना, उद्या जावं लागते आपल्याला. हा आता चाललो काय आपण, खाली नको बसत जाऊ. हा फरशी थंडी थंडी लागते ना खालून. आहे तर सॉक्स घातले आहे ना पायात, सॉक्स आहे. काही असो पण तुझी जमतेम डिलिव्हरी झाली आणि तू अशीच खाली बसतं काय? हा खाली नाही बसा लागत. बरं ठीक आहे, नाही बसणार आता, बसली तर राहू दे. आणि साड्या गिड्या काय घेतो एवढ्या मोठ्या? हा आता घरी माया साड्या आहे, वहिनीच्या साड्या आहे. हा ब्लाऊज घेऊन घे आणि परकर घेऊन घे एखादा, नाही तर घेऊही नको, घरीच तर लय सारी आहे. साड्या राहू दे आणि पेटीकोटी राहू दे, फक्त लेकराचे कपडे घेऊन घे. फक्त घुमा फिराले तुले जर वाटत असन, घुमाले कुठं जाशील आता तू बी. दोनक साड्या घेऊन घे भारी भारी आणि बाकीच्या राहू दे.
हो रिंकू, साड्या नको घेऊन जाऊ, आ, तिथं मामीजीच्या आणि ताईच्या घालता येते.
नाही तर काय मग, तू साड्या गिड्या नको पकडू, लेकराचे कपडे पकड. आणि जेवढे पकडायचे आहे तेवढे लेकराचे घेऊन घे. हो तशी करतो ना, बिनफालतू ओझं होईन आपल्याला नाही काय? नाही तर काय मग, हा ओझं कायले घेतो संग. आणि ठीक आहे मग लेकराचे कपडे घेतो, माये कपडे काढून ठेवतो, फक्त माय मेन मेन जे आहे बारीक सुरीक सामान ते घेऊन घेतो. हो हो.
बापा रिंकू, गावाले जावाची एवढी खुशी, आत्ताच बसली पॅकिंग करायला.
हो ना मावशी, खुशी नाही काय? मी तर वाटच पाहत होती कधी हाव म्हणते आणि कधी मी सामान पॅक करतो. हा पण यायची वाट पाहत होती मी, आता जा म्हणते तर त्याच्यानं बसली मग. आणि आता कामही नाही ना माझ्याजवळ, तर बसली पॅकिंग करत. तुम्ही दोघी दोघी जणी आहे, आता तुम्हीच कामं करून घेता, मला तर हातही नाही लावू देत एक काही कामाले.
अहो तर नाही कामं करा लागत. हा एक दीड महिना नाही कामं करावं अशा याच्यात. हा आपण म्हणतो काही नाही होत काही नाही होत, पण म्हातारपणात मग हात दुखन, पाय दुखन, कंबर दुखन असं होते, म्हातारपणी निघते मग. आता तर काही नाही वाटणार तुले कामं करशील तर.
नाही तर काय मग, कोणी म्हणते काय होते डिलिव्हरीत कामं केले तर, आम्ही तर केले बा, आम्ही तर केले बा. हा पण मग म्हातारपणी दुखते, हा कंबर दुखन, मग हात दुखन, पाय दुखन, त्याच्यापेक्षा तसे कामं करावंच नाही, मस्त आराम करून घ्या. आणि थंड्या पाणीत हात नाही टाका लागत महिनाभर. हो ते तर आहेच, गरम पाणीच प्या लागते, नाही तर काय मग.
आता ज्याच्या घरी कोणी हाय नाही कराले त्या तर करणच बिचाऱ्या. हा कोण येईन कराले, पण आता तुझ्याजवळ आहे ना आम्ही दोघी दोघी, त्याच्यानं तुले करू नाही देत. जर आम्ही नसतो राहिलो तर तुले कराच लागले असते मग तुझ्या घरचे कामं, नाही तर मग एखादी बाई ठेवली असती कामं कराले.
हो मावशी ते तर आहेच मग, एक आणि एक तर उपाय काढाच लागते. आता तुम्ही दोघी दोघी जणी आहे तर मला टेन्शनच नाही. आणि अजून गावाला जाईन तर मग तिघी तिघी होऊन जाईन, वहिनी बी आहे मग.
नाही तर काय मग. परी काय म्हणतं, चालतं करायचं पप्पाजवळ? आ माई परी माई परी, तुझ्या पप्पाला लय आठवण येईन.
<laughs> हो ना मामीजी, आठवण काय आठवण येईनच ना, गमत नाही मला लेकराशिवाय, पण काय करावं आता.
हा येईन ना, लवकर येईन, महिनाभर राहीन रिंकू, पाठवून देईन मग. ये जा ना तुम्हीच घ्याले.
हो येईन ना मी, मीच घ्यायला येईन, पण येत जाईन ना मी शनिवार रविवारी येत जाईन भेटीले.
हो मग भेटतं आरामात होते, राय नाही होते. हा मस्त राय नाही होते, पाय नाही होते आणि खाऊन पिऊन ये नाही होते.
हो आता तोच विचार केला, आता म्हटलं शनिवारी हाफ डे करून सरळ गावाला येत जाईन मी, मस्त शनिवार रविवार राहायचं आणि सोमवारी सकाळी अजून वापस.
हा माई आयडिया बुवाले मी आयडिया दिली आहे सकाळी. हा सकाळी नाही घुसलं त्याच्या डोक्यात, आता बरोबर घुसलं.
चांगली गोष्ट आहे ना रिंकू, तुयासाठी येणं जाणं करण म्हणते. हा नाही तर कोणता कोणता नवरा जाऊ दे म्हणते जाते तर येऊन बी नाही पाहत, पण बुवा पाय तुझ्यासाठी तकलीफ घेऊन राहिले ना. हा दर शनिवारी येईन सोमवारी जाईन.
मायासाठी कायले मावशी, लेकरासाठी म्हणणं तू बी तू बी जवळचाच भाग घेतो बा. हा मी होय ना तुझी पोरगी, लेकरासाठी येईन ते, मायासाठी नाही येणार.
ते हाय लेकराची बी काळजी घेते, तुही बी काळजी घेते, तर तुझ्यासाठी बी येईन लेकरासाठी बी येईन, नाही काय बुवा?
हो मामीजी, तुमचे लेकरं आणि तुमचे लेकरं, हा तिचे नाही होय का लेकरं? तिचे बी होय ना.
हो ना, तुमच्या दोघाचे नाही तर काय मग, तुमच्या दोघाचे होय तर तुमच्या दोघालेच पाहा लागन.
नाही तर काय मग, सांगत जा इले समजावून, मला एकटं पाडते हे.
काहून हा काहून रिंकू एवढा चांगला बुवा बिचारा आणि काहून एकटं पाडतं तू? कशी आहे बा, आमचा लाखात एक बुवा आहे.
<laughs>
काय हसतं, मी काय खोटी बोलून राहिली काय सांग बा. हा नाही तुले कोणत्या गोष्टीची कमी ना, बुवाले दारूचा शौक ना खर्रा ना बिळी.
हो हे गोष्ट चांगली आहे पण खरंच खर्रा नाही खात, दारू नाही पेत, ना सिगरेट, काहीच नाही.
नाही तर काय मग.
अमाय बबिताले फोन लावू काय? सांगून देतो बबिताले उद्या येऊन राहिलो म्हणून. हो आई सांगून दे ना वहिनीले, येऊन राहिलो म्हणा आम्ही. हो हो सांगून देतो. हॅलो, हा आई बोला. काय करून राहिले? स्वयंपाक करून राहिले आई. हा काय, आणि हे लेकरं काय करून राहिले? हाय ना टी व्ही पाहून राहिले. उद्या येऊन राहिलो मग आम्ही. कोण कोण येऊन राहिले आई? मी, मावशी, रिंकू येऊन राहिलो ना तिघी जणी. असं असं या मग. गण्याला सांगन तर गण्या तर खुश होईन, तो तर वाटच पाहून राहिला होता कधी येते आजी कधी येते आजी. हो सांगतो मग त्याला उद्या येते म्हणा, आजी बी येते आणि आत्या बी येते. हो हो सांगन ना मी, आता टीव्हीच पाहून राहिला तो. आले काय हे वावरातून? हो आले ना वावरातून आले, मगानीच आले सहा वाजता. अच्छा अच्छा, वावरात गी गेली होती तू? हा काल गेली होती ना, काल गेली होती मी वावरात पावाले, पीक कसं काय निघालं म्हणून. तर डाडूट पेरला आम्ही सोयाबीन गी. तू म्हणत होती नाही का डाडूट पेरजा डाडूट पेरजा बी नका उरवजा, तर चांगलं डाडूट पेरला आम्ही, तर सोयाबीन बी मस्त निघाली आणि भुईमुंग बी. हा काय पाय बरं चांगलं पेरलं मग तुम्ही डाडूट पेरलं तर. आणि डाडूटच पाहिजे ना, एकदम पतलं पतलं काय करतं ते, एक झाड इथं आणि एक झाड थे तिथं. हो मस्त तासं निघाले, तुम्ही यान तर पाहिजा, तुम्हाला बी आवडन. <laughs> हा काय आता उद्या येईन तर पाहीन मी, दुपारून की टाईम भेटन तर जाईन मी वावरात, पाहा लागन. आणि तूर पयाटी तेही मस्त आहे ना. आता तुम्ही यान तर तुमच्या डोळ्यानं पाहून घे जा, घुम जा. हो आता येईन तर पाहा लागन ना, मी बी वाटच पाहून राहिली कधी गावाला जातो कधी गावाला जातो. बुवाच्यानं थांबा लागला आम्हाला, तर आता बुवा जा म्हणते तर येतो मग आम्ही उद्या सकाळच्याच गाडीनं येईन. अजून मग आपल्याला बाशाची की तयारी करा लागन ना बाई. होय करा लागन ना, तर या मग आईले की सांगा लागन मग फोन करून. हो मी आल्यावर लावतोच ना फोन. बरं.
बरं कर मग स्वयंपाक. हो ठीक आहे मग आई, ठेवा फोन. बरं मी बी आता पोळ्या बनवतो, पोळ्या बनवायच्या. बरं बनवून घे, आमचा झाला स्वयंपाक, जेवण बाकी आहे आता, जेवणाला टाईम आहे. हो स्वयंपाक करून घ्या ना, लागून जा, जेवण होत राहते मग आरामात. ठीक आहे मग कर मग स्वयंपाक. हो आई ठीक आहे, ठेवतो फोन. अं, चला मग मित्रांनो, सांगा बा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. भेटू मग उद्या नवीन भागात साडेसात वाजता सायंकाळी. धन्यवाद.